बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी महत्वाची बातमी. दहावी आणि बारावीच्या विद्यार्थ्यांची परीक्षा आता काहीच दिवसांमध्ये होणार आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांकडे अभ्यास करण्यासाठी फारच कमी दिवस उरलेत. त्यामुळे विद्यार्थ्यांनी लवकरच जोरदार अभ्यासाची तयारी सुरू करायला हवी. दरम्यान आता बारावीच्या विद्यार्थ्यांना हॉल तिकीट वाटप होणार आहे. महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळातर्फे बारावीच्या परीक्षेसाठी सोमवारपासून हॉल तिकीट दिलं जाणार असल्याची बातमी समोर येते. ही माहिती समोर येते. बारावीची परीक्षा फेब्रुवारीमध्ये होणार आहे. त्यामुळे महिनाभराआधीच विद्यार्थ्यांना बारा जानेवारीपासून हॉल तिकीट दिले जाणार आहे. सर्व उच्च माध्यमिक शाळा आणि कनिष्ठ महाविद्यालयांना बारावीच्या परीक्षेसाठी प्रवेशपत्र ऑनलाईन पद्धतीने मिळेल. W W dot Maha S S C dot board dot in वर सोमवारपासून हे उपलब्ध होणार आहे. त्यामुळे बारावीच्या परीक्षेसाठी बसणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्यांना ऑनलाईन प्रवेशपत्र उपलब्ध करून दिलं जाईल. यानंतर शाळेकडून त्याची एक वेगळी प्रत काढून विद्यार्थ्यांना ती दिली जाईल. यामध्ये कोणतीही वेगळी फी लागणार नाहीये. त्यासोबतच हे हॉल तिकीट.